जळगाव तालुक्यातील शिरसोली गावात गोवंशाचे मांस विक्री केली जात असल्याप्रकरणी आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी M I D C police स्थानक येथे धाव घेत आक्रमक पवित्रा घेतला आहे. जळगाव जिल्ह्यातील शिरसोली गावात गोवंशाची हत्या करून गोमांस विक्री केली जात असल्याच्या कारणावरून विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून कार्यकर्त्यांनी Jalgaon M I D C पोलिसात धाव घेत या प्रकरणी गोवंशाचे मांस विक्री करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे. M I D C police station बाहेर जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या संदर्भात विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकाऱ्यांनी यावेळी गोवंशाची हत्या करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. काय सांगणार, आज काय नेमकी घटना घडली आणि काय मागणी होणार?
आज सकाळी जळगाव तालुक्यातील शिरसोली गावामध्ये कार्यकर्त्यांना माहिती मिळाली की गाईला काटून गाईचं मांस, गोमांस हे शिरसोली गावामध्ये विकलं जातं आहे. माहिती मिळाल्यानंतर काही कार्यकर्ते खात्री करण्यासाठी ज्या ठिकाणची माहिती मिळालेली होती त्या ठिकाणी पोचले आणि तिथे पोचल्यानंतर कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं की गेल्या वर्षभरापासून त्या ठिकाणी गोमांसाची विक्री केली जाते, गोहत्या करण्यात येते. ही माहिती मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांनी संबंधित व्यक्तीला पकडून पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे. त्या ठिकाणी असलेलं गोमांस हे सुद्धा पोलीस स्टेशनला कातडी वगैरे सर्व जे काही गाईचे अवयव आहेत हे सगळं पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता पोलिसांनी माहिती दिल्याप्रमाणे फॉरेन्सिक लॅबला पाठवून त्याची खातरजमा पोलीस करणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा असताना अशा प्रकारच्या घटना घडत असतील, हिंदूंच्या भावनांशी खेळ होत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे की जाणून बुजून हिंदूंच्या भावना डिवचण्याचं काम काही धर्मांध लोकांकडून केलं जातं आहे. विश्व हिंदू परिषद या सर्व गोष्टींचा तीव्र निषेध करत आहे आणि त्याप्रमाणेच पोलीस विभागाकडून सुद्धा अपेक्षा केली जाते की गोवंश हत्याबंदी कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. जे कोणी व्यक्ती अशा प्रकारचे कृत्य करत असतील त्यांच्यावर जरब बसेल अशा प्रकारची कारवाई पोलिसांनी करावी अशी मागणी आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून करत आहोत.
नाव
देवेंद्र भावसार, विश्व हिंदू परिषद विभाग सहमंत्री.
या.
दहा वाजेच्या सुमारामध्ये शिरसोली या गावातील तरुणांना एक लहान मुलगा खबुत्तर उडवण्यासाठी जात असताना त्यावेळेस त्याला कत्तल झालेल्या गोवंश या दिसल्या कारणानं तो मुलगा आपल्या काही कार्यकर्त्यांपर्यंत पोचला आणि त्याने सदर कार्यकर्त्यांना माहिती दिली की या ठिकाणी गोमांस हे कापलं जात आहे. आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी या गोष्टीची बाब घेऊन पोलिसांना कळवलं आणि पोलिसांना त्या ठिकाणी बोलवणं केल्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीस पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि कमीत कमी तीस ते चाळीस किलो गोमांस हे सापडल्यानंतर त्या ठिकाणी मोठमोठ्या कुऱ्हाडी, कोयते आणि जे काटण्यासाठी जे साधन हवं आहे पुरेसं आहे ते साधन त्यांच्याकडनं हस्तगत केलं गेलं आहे. महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या गोमातेला राज्यमाता घोषित केलेला आहे, तरीसुद्धा राज्यमाता घोषित केल्यानंतरसुद्धा गोमातेची आज कित्येक कित्येक परीने या ठिकाणी कत्तल होत आहे. ही कत्तल थांबली पाहिजे. या ठिकाणी प्रशासनाने सर्वात मोठी आज पाऊल उचलणं गरजेचं आहे, कारण हिंदूंच्या भावना या ठिकाणी कित्येक तऱ्हेने दुखावले जातात आणि आम्ही जर कोणाला म्हटलं की यावरती व्यवस्थित कारवाई केली गेली पाहिजे तर ते म्हणतात त्यांचा व्यवसाय आहे. अशी उत्तरंसुद्धा उडवा उडवीची उत्तरं या ठिकाणी आम्हाला प्रशासनाकडनं काही देत असतात. पण या ठिकाणी आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच मदत हवी आहे की त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी.
नाव सांगा आपलं.
योगेश महाराज जळगावकर, विश्व हिंदू परिषद जिल्हा धर्माचार्य संपर्क प्रमुख.